रेल रोको आंदोलनापूर्वीच Ravikant Tupkar यांना ताब्यात घेण्यात आल्याचं कळत आहे. मलकापूरच्या दिशेनं जाताना Ravikant Tupkar यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रविकांत तुपकरांची आजची रात्र ही त्यामुळे पोलीस कोठडीतच जाणार असल्याचं कळत आहे. तरी महत्त्वाची घडामोड आपण बघतोय बुलढाण्यामधनं. रेल रोको आंदोलनापूर्वीच Ravikant Tupkar यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. संदीप वानखडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. संदीप, रेल रोको आंदोलन करण्यापूर्वीच Ravikant Tupkar यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती पोलिसांकडनं या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे?
गुरु, खरं तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी Ravikant Tupkar हे गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करतायत. मात्र शेतकऱ्यांच्या पदरात ही निराशाच पडत आहे आणि त्यामुळे Ravikant Tupkar यांनी उद्या मलकापूर रेल्वे स्टेशनवर रेल रोको करण्याचं आंदोलन जे आहे छेडलं होतं आणि त्यापूर्वीच लोहमार्ग पोलिसांनी त्यांना कालच नोटीस देखील बजावली होती आणि आज सकाळपासून Ravikant Tupkar यांच्या घरासमोर मोठा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. रात्रीपासून Ravikant Tupkar हे भूमिगत होते आणि आज ते पोलिसांना चकमा देत मलकापूरच्या दिशेने जे आहे आंदोलन करण्यासाठी निघाले होते. मात्र आंदोलन करण्यापूर्वीच राजूर घाटामध्ये पोलिसांनी Ravikant Tupkar यांना ताब्यात घेतलेला आहे आणि 151 अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून आजची रात्र जी आहे ही त्यांची पोलीस ठाण्यात जाणार आहे. उद्या त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे. परंतु आता नेमके कार्यकर्ते हे काय भूमिका घेतात, आंदोलन होणार का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. गुरु,
धन्यवाद संदीप या सविस्तर माहितीसाठी.